Hello friends, welcome back new vlog. आज आपण सगळे चाललो आहे उरण बीचला आणि आता आमची ट्रेन आहे. सो चला तुम्ही पण.
अरे बोलो ना.
फिर भी अंदाज आहे.
अंदाजा ट्राई करो ना.
मराठी येते?
हा, मराठी येते.
येते मराठी?
हा.
मराठी आहे तुम्ही लोक?
मी मराठी आहे, हे हिंदी आहे.
अच्छा आहे का?
हा.
बट मेरे को मराठी समझता है.
होईल का? होईल, पंचवीस पर्यंत होईल, वीस पर्यंत होईल.
हा, मेरा ट्वेंटी सिक्स आहे. माझं ट्वेंटी सव्वीस आहे.
उसका एकदम बराबर बोला.
सव्वीस आहे. आपने सही गे बरोबर बोलले.
मम्मी है.
मेरा सही गेस किया. माझं बरोबर ओळखलं त्यांनी एज. ते बोलतायत, ही मम्मी बोलतायत.
मम्मी बोलते हैं, बड़ी बहन माँ के समान होती है ना.
बड़ी बहन माँ समान, इसलिए इसको मम्मी बना दिया.
होएगा अठरा एकोणीस.
उसका उतना नहीं है.
नहीं.
लास्ट ये बच रही है. इनका बोलो.
बोला बोला ना उन्होंने, बीस है मेरा. सही तो बताया है. वही अठारह बीस इक्कीस उतना ही तो है.
सही है.
क्या है, नहीं बिल्कुल ठीक बोला और मेरा भी बिल्कुल ऑलमोस्ट ठीक बोला.
इनका बताओ, इनका.
मम्मी ने बताया. इसका भी बिल्कुल ठीक बोला.
सिर्फ गड़बड़ इधर है.
गड़बड़ इधर तो अच्छी बात है ना.
बहुत अच्छी बात है.
कितना है उसका?
इसका इसका है थर्टी वन. मेरा थर्टी फाइव है.
उनको बच्चे भी हैं दो.
दो बच्चे हैं मेरे. मेरी बेटी छः साल की और बेटा तीन साल का है.
ते कसं बघताय?
शादी हुई है आपका?
हाँ.
नहीं.
हम तीनों की शा- आमच्या तिघींचं लग्न झालेलं आहे. आमच्या तिघींचं लग्न झालेलं आहे.
हस्बैंड क्या करते हैं?
उनका बिजनेस है, लोन का बिजनेस.
हाँ, ऐसा आ रहा है. अभी जा रहे हैं हम लोग ऑटो से. वन ट्वेंटी रुपीज़ है. क्या लेना है इसमें? क्या ओके, हाँ, ये रास्ते से अभी हम लोग जा रहे हैं.
ये रास्ते
मैं आपको दिखाती हूँ.
पोहोचलो आम्ही आता उरण बीचला आणि गर्दी आहे, खूप क्राऊड आहे. तर चला बघूया. जस्ट वेव्ह. वेव्ज एवढ्या मोठ्या येत आहेत आणि खूप छान वाटतंय. संध्याकाळी मी एकदा आली होती तेव्हा दुपार होती, एवढा क्राऊड नव्हता जेवढा आत्ता क्राऊड आहे आणि खूप छान वाटतंय. Oh my God, seriously first time एवढ्या दिवसानंतर उरण बीचला फर्स्ट टाइम आणि एवढ्या दिवसानंतर. हा कैसा लग रहा है ना? मस्त लग रहा है पैरों को ठंडा ठंडा. आवाज आवाज बघा, आवाज कसला आवाज होतोय. आणि आता जातोय आम्ही रिटर्न घरी. बापरे, असला बेकार पाणी नाही, इथलं क्लीन नाही, असं कसं तरी होतंय, पायाला हिचिंग सारखं होतंय, पण ठीक आहे, छान आहे. कसली हिचिंग होते, पाय बघा कसले खराब झाले.
चलो चलो.
थोड़ा पाँव दो ना, एक चप्पल पहनो तो पाँव दो, दूसरा पाँव पहनो.
बापरे, एकदम चिक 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 झालंय. टास्क इथून चालणं इतकं पुढे पुढे आलं आहेत ना आणि इथून चालणं म्हणजे डिफिकल्ट आहे, कारण शूज पण नाही भिजवायचं, पाय पण नाही भिजले पाहिजे आणि आपण पण गेलं पाहिजे. दगड आहेत ना म्हणून. फोटो खत्म नहीं हो रहा है. चलो. अच्छा लग रहा है ना? हाँ, ऐसा अच्छा आ रहा है.
चाय चाहिए?
हा, तर फ्रेंड्स, असा काही होता आजचा आपला ब्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. ॲक्च्युली खूप दिवसापासून चाललेलं मालती दिदीचं आणि अ, माझं की जाऊयात जाऊयात फिरायला. फायनली आम्ही बीचवरती गेलो आणि एन्जॉय केला, छान वाटलं. आम्ही चौघीजणी होतो, अ, मालती दिदी आणि अ, तिची अ, बहिणीची मुलगी होती, अ, एक फ्रेंड होती. आम्ही अशा चौघीजणी गेलेलो. सो मज्जा आली आणि अ, खूप दिवसानंतर मला अशी कंपनी भेटली की मला मनसोक्त म्हणजे मज्जा करता आली. तर अ, आता उद्या जे आहे ते आम्ही जाणार आहे. अ, उद्या पण कुठेतरी जायचं आहे. I think त्यांना फॅब्रिक की काय घ्यायचं आहे. सो उद्याचाही ब्लॉग इंटरेस्टिंग असेल. आणि आता घरी आले, आता घरचं आवरावं लागेल. अ, घरी सात वाजता झाले मी, आता वाजले आठ. फोटो वगैरे बघत होती, एडिटिंग करत होती, जरा व्हिडिओ वगैरे टाकत होती. तर चला, आता उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. उद्याचा पण इंटरेस्टिंग व्लॉग असणार आहे. चला, बाय बाय.